निवडून येऊ किंवा नाही येऊ, मात्र मातंग समाजाची गरिबांचे घरे बांधून देणार, रतन लांडगे यांचे मानेगाव जहांगीर येथील नागरिकांना आश्वासन. जालना लोकसभाचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी जालन्यातील मानेगाव जहांगीर या गावामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी समाजातील लोकांशी संवाद साधताना त्यांच्या समस्या जाणून घेत येथील नागरिकांनी त्यांनी शब्द दिला की मी निवडून येईन किंवा नाही, मात्र मी तुमच्या समाजातील गरिबांच्या समस्या सोडवणार व घरे बांधून देणार असल्याचं अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी त्यांना आश्वासन दिले.
सगळं घर घर नाही.
यावेळी
आम्ही एक योजना घरकुल म्हणून लागू केली आहे.
विष्णू जाधव, दीपक हिवाळे, नितीन लांडगे, प्रकाश जाधव यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जालना शहरामध्ये ज्या लोकांना जी आर कार्ड मिळतात ऐका, आता काय बोलतो, इलेक्शन हो द्या. मातंग समाजामध्ये मी एक मातंग समाजाचा माणूस येऊन आज यांची मी परिस्थिती बघितली. यांना घरकुल नाही सुद्धा, महिला सुद्धा वंचित आहे. अं, सगळे आमचे लोक जे इथे आहेत यांना काही मानधन नाही व यांना काही भेटत नाही. यामुळं आज मी त्यांना विनंती केली की आज मी मातंग समाजाचा माणूस आहे आणि आज मी तुमच्यासाठी लढत आहे की मला थापी चिन्हावर बावीस नंबर बटन दाबून तुम्ही मला विजेता करा आणि मी विजेता नाही बी झालो तर मी तुमचे घरकुलचे तुमच्या काही अडचणीचे काम असेल तर मी करन. मी हे त्यांना वचन देतो अशी म्हणून यांनी मला सहकार्य करावा. मानेगावच्या सगळ्या मातंग समाजाला, सगळ्या मानव माणसाला मी हात जोडून विनंती करतो की आपल्या मातंग समाजाला मतदान टाकून द्या आणि याला विजेता करा.